सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सर्वसामान्यांच्या कामासाठी रस्त्यावर उतरा, संभाजी ब्रिगेड प्रदेशाध्यक्ष माननीय मनोज आखरे. संभाजी ब्रिगेडची विभागीय जम्बो आढावा बैठक प्रदेशाध्यक्ष माननीय शिवश्री ॲडव्होकेट मनोजदादा आखरे, प्रदेश संघटक उमाकांत उफाळे, जिल्हा संपर्क प्रमुख दिनेश जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी सांगली, कोल्हापूर, सातारा येथील सर्व जिल्हाध्यक्ष, महानगर अध्यक्ष, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येणाऱ्या काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका मोठ्या ताकदीनं लढवाव्यात, यासाठी पक्षबांधणी, कार्यकर्ता मेळावा, पदाधिकाऱ्यांची नेमणूक करा, अशा सूचना मनोज आखरे यांनी केल्या. ते म्हणाले, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव, बॅलेट पेपरवर मतदान, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक, महिलांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवला पाहिजे. सर्वसामान्यांसाठी काम करा. याप्रसंगी सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष युवराज शिंदे यांनी सांगली जिल्ह्याचा आढावा मांडला. येणाऱ्या महापालिकेची निवडणूक मोठ्या ताकदीनं लढू, असं आश्वासन शिंदे यांनी दिले. यावेळी उपाध्यक्ष शिवाजी जाधव, सचिव महेश भंडारे, सांगली शहर महिला आघाडी अध्यक्षा भारती पाटील, उपाध्यक्षा सुलोचना पवार, युवती अध्यक्षा हेमलता मदने, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुन्नाभाई जमादार, वाहतूक आघाडी जिल्हाध्यक्ष रशीद शेख, मिरज तालुका अध्यक्ष संदीप पाटील, कुपवाड शहर अध्यक्ष संदीप शिंदे, जालिंदर फारणे, प्रकाश पाटील, तानाजी पवार, रामहरी ठोंबरे, गुलाब पाटील, तात्या रणखांबे इत्यादी सांगलीतील पदाधिकारी उपस्थित होते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.